नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भंडारा शहरातील शास्त्रीनगर परिसरात घडलेल्या मोठ्या चोरीच्या घटनेचा भंडारा पोलिसांनी यशस्वी पर्दाफाश केला आहे. महेश मंत्री या व्यक्तीच्या घरातून सुमारे 28 लाखांची चोरी झाली होती, ज्यामध्ये 10 लाखांचे दागिने आणि 18 लाख रुपये रोख रक्कम होती. पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे नागपूरच्या रोशन मेश्राम या आरोपीला अवघ्या 2 दिवसात अटक केली. पोलिसांनी 12 लाखाहून अधिक किमतीची मालमत्ता जप्त करून न्यायालयाच्या आदेशाने ती वादीकडे सुपूर्द केली. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल भंडारा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
भंडारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4 फेब्रुवारी 2025 रोजी शास्त्री चौकात श्री महेश मंत्री यांच्या घरी घरफोडी झाल्याचा गुन्हा पोलीस स्टेशन भंडारा येथे दाखल केला होता. त्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनामध्ये तपासी अधिकाऱ्यांनी करून या गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेला आहे आणि फिर्यादी यांचा जो मुद्देमाल गेलेला होता तो जवळपास सर्व मुद्देमाल तपासी अधिकारी यांनी हस्तगत केलेला आहे. या हस्तगत केलेल्या मुद्देमालामध्ये 12,26,610 रुपये रोख रक्कम आणि त्याचप्रमाणे सोन्याचे दागिने जवळपास किंमत 10 लाख असा एकूण 22,26,610 रुपयांचा मुद्देमाल पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तगत केला आणि आज रोजी गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत श्री महेशजी मंत्री, आज आम्ही त्यांना सुपूर्द केलेला आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.